आज राज्यामध्ये 57 लाख ओबीसीच्या नोंदी सापडताना तुम्ही ओबीसीचे नेते म्हणता आणि त्याच ओबीसीला विरोध करता. आपणही ज्येष्ठ आहात महाराष्ट्रामध्ये, आपणही कोणा समाजाबद्दल भूमिका घेताना जपून भूमिका घ्यायला पाहिजे. आणि राहिला प्रोफेसरचा विषय, तर आपले प्रिन्सिपल बाळासाहेब ठाकरे होते, आम्ही पण त्याचे सैनिक आहोत आणि म्हणून कोणती सैनिकाची भाषा कशी वापरायची आम्हाला चांगलं माहिती आहे. हां, आणि आमच्या विरुद्ध आंदोलन करता, अरे आम्ही पण लोक सगळे मराठा आहोत, पण आम्हाला ओबीसीची सवलत आहे, विदर्भात सगळ्यांनाच ती सवलत आहे. आणि म्हणून आज 70 वर्षे त्या ओबीसीच्या लोकांना तुम्ही न्याय तर देऊ शकले नाही, पण त्यांचं जर रेकॉर्ड सापडत आहे त्यांच्या लेकराबाळांचं, तर तुम्हाला का जळफाट होऊन राहिला, का तिरस्कार करताय तुम्ही? आणि म्हणून माझी जी काही भाव हे आहे, तुम्ही ज्या करोडो लोकांना जो तुम्ही तिरस्कार करून आले त्या उद्वेगातनं माझी ती प्रतिक्रिया आहे. आणि याला मंत्रिपदातून काढायचा अधिकार मुख्यमंत्र्यालाच आहे.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.